चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्याची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती. पद पाविते कैवल्य गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिली स्वरचरित्र आणि बाबा दिगंबर. त्यांचे वृत्त निवेदिले निर्विकार स्वामी मूर्ती. लोका चमत्कारा दाविती काही वर्ष करोनी वसती. मंगळवेढे सोडिले मोहाळ माझी वास्तव्य करिता. आप्पा टोळ झाले भक्त तेथील साकल्य वृत्त. अल्पमती केवी पूर्ण स्वामी चरित्राचे हे सार. म्हणून केला नाही विस्तार वर्णिता कथा समग्र. ग्रंथ पसरे उदी सम. सवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी, परीनच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती झाले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वइच्छेने. तेथे एक अविद्ध होता, तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्धी समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्प्याचे गृहाप्रती. स्वामींशी जाणून ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले, यती राजगृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्रीच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी, म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी, परमभाग्य तयांचे. धन्य धन्य तयांचे सदन, जे स्वामींचे वास्तव्य स्थान. सुरवराजे दुर्लभ चरण, तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार किती राहती, मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहून, सदा विलोकिती गगन. एक गिरी गवरी बैसोन, तपश्चर्या करिताती. एक पंचाग्निधा साधन करीती, एक पवना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती, संसार अवघा सांडोनी.
एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होमहवन, एक षट्कर्मे आचरिती, एक लोका उपदेशिती, एक भजना माझी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचोन, केलियासी नाना साधन, भावाविन सर्व व्यर्थ. योगयागादिक काही चोळप्प्याने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयांची देखुनिया भक्ती, स्वामी तेथ भोजन करीती. तेव्हा चोळप्प्याचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करीती. चोळप्पा घरी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी. परमज्ञानी असती जे अक्कलकोटचे प्रख्याती. तेव्हा काही विशेष नवती, परी तयांचे भाग्य निश्चिती. स्वामी चरण उदेले तैपासून जगात त्या नगराचे गावगाव गाजले. अप्रसिद्ध ते प्रख्यात. किती एक जाहले चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती. गावा बात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांच्या चित्ती. म्हणोनिया स्वामी राजे येती. बहुधा न जाती फिरावया. लोकामाजी पसरली. मात नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी. दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी. लीला त्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलले काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्ही श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसे वार्ता ऐकले कानी. हे सत्य तरी येऊनी आत्ताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोच यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायांची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरुनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दूरी चरणी भक्ती जडली तै.
सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली, षोडशोपचार पूजिली स्वामी मूर्ती पाहे. निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिस्वत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.